नमस्कार, Ishwari Arts या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. Ishwari Arts या मराठी यूट्यूब चॅनलवर आपण आरी वर्कचे बेसिक क्लास घेण्यास सुरुवात केलेली आहे. आजचा हा क्लासचा 56वा दिवस आहे. अशा प्रकारे आपण मण्यांचे वर्क कसे करायचे हे पाहत आहोत. इथे आपण वेगवेगळ्या आकाराचे मणी कसे स्टिच करायचे, कोणत्या आकाराच्या मण्याला कोणते नाव आहे याची सविस्तर माहिती पाहिलेली आहे. इथे असे आकार काढून मणी कसे स्टिच करायचे, चौकोन त्रिकोणामध्ये कॉर्नर कसे घ्यायचे हे सुद्धा आपण पाहिलेले आहे. या साध्या मशीनच्या धाग्याने चेन स्टिच कशी घालायची, मणी वर्क कसे करायचे हे सुद्धा आपण पाहिलेले आहे. बुट्टे सुद्धा आपण पाहिलेले आहेत. तुम्ही अशा प्रकारे मण्यांचे वर्क करण्याचा सराव करत असाल तर साधा मशीनचा धागा वापरला तरीही चालेल. या ब्लाऊजच्या वहीवरच्या डिझाईन आहे. आपण असे सिंगल सिंगल लाईन या डिझाईन पाहिलेल्या आहेत. तुम्ही अशा प्रकारे ब्लाऊजच्या वहीचा आकार काढून या डिझाईन बनवू शकता. इथे आपण 6 पॅच पाहिलेले आहेत. 3 अशा प्रकारे मोती आणि मण्यांनी पाहिलेले आहेत आणि 3 असे कुंदन वापरून पाहिलेले आहे. याचाही तुम्ही भरपूर सराव करून घ्यायचा आहे. यामध्ये जर काही तुम्हाला अडचण असतील तर तुम्ही मला विचारू शकता. हे आपण ब्लाऊजच्या बाहीचा असा आकार काढून त्याची सुरुवात कशी करायची हे पाहिलेले आहे. इथे आपण ब्लाऊजच्या गळ्याचा असा आकार काढून सुरुवात कशी करायची, इथे वेगवेगळ्या मी काही तुम्हाला माहिती सांगितलेली आहे, टिप सांगितलेले आहे. तुम्ही वर्क करताना त्या फॉलो करा, म्हणजे तुमचेही वर्क अगदी व्यवस्थित येईल. इथे आता आपण आज चौकोनी गळ्याचा आकार पाहणार आहोत. त्याच्यासाठी आपण छोटासा आकार असा चौकोन काढून घेतलेला आहे गळ्याचा. अर्धा इंच वरती ठेवून नेहमी वर्क करायचे असते. नेहमीप्रमाणेच मागच्या बाजूला एक सिंगल टाका घालून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढच्या दिशेने अशा प्रकारे चेन स्टिच घालायचे आहे. इथे आपण 423 नंबरचा जरी थ्रेड वापरतोय. तुम्ही सुद्धा 423 नंबरचा जरी थ्रेड वापरायचा आहे. हा थोडासा जाड असतो, त्यानं वर्क खूप छान असे दिसते चेन स्टिचचे. हे पहा, या दिशेने आता आपल्याला जायचं आहे, त्यामुळे मागच्या बाजूला एक सिंगल अगदी जवळ चेन स्टिच टाकायची आहे. त्यानंतर पुढच्या दिशेने चेन स्टिच घालून घ्यायची आहे, म्हणजे आपला इथे चौकोनाचा कॉर्नर तयार होईल. अगदी जवळ आपण अगदी लहान अशी चेन स्टिच घातलेली आहे. त्यानंतर या दिशेने चेन स्टिच घालून घ्यायची आहे. इथे चौकोन वर्क करताना कॉर्नर येणे अगदी गरजेचे आहे, तरच आपले गळा अगदी व्यवस्थित येतो. हे पहा, इथे पुढे आता आपल्याला वर्क करायचं आहे, त्यामुळे या दिशेला मागच्या बाजूला अगदी जवळ चेन स्टिच घालायची आहे. त्यानंतर पुढच्या दिशेने वर्क करायचे आहे.
त्यानंतर शेवटी इथे गाठ बांधून घ्यायची आहे. एक लाईन पूर्ण झाली की गाठ बांधून घ्यायची. त्यानंतर दुसऱ्या लाईननं चेन स्टिच घालायची आहे. इथे सुद्धा मागच्या बाजूने एक चेन स्टिच घालायची म्हणजे गाठ बसते. त्यानंतर पुढच्या बाजूने अशा प्रकारे चेन स्टिच घालायची आहे. इथे सुद्धा कॉर्नर घेत आहोत आपण, त्यामुळे मागच्या बाजूला एक चेन स्टिच घातलेली आहे. त्यानंतर पुढच्या बाजूला चेन स्टिच घालून घ्यायची आहे. इथे सुद्धा आपण कॉर्नर तयार करणार आहोत, त्यामुळे मागच्या बाजूला एक चेन स्टिच घालायची, त्यानंतर पुढच्या बाजूला चेन स्टिच घालायची आहे व शेवटी एक गाठ द्यायची आहे. त्यानंतर तिसरी लाईन आपण तयार करून घेतोय. सुरुवातीला 3 लाईन या चेन स्टिचच्या करायच्या आहेत, त्यानंतरच मण्यांचे वर्क तुमचे काही डिझाईन असतील तर ते करायचे, म्हणजे ब्लाऊज शिवताना अडचण येत नाही, तुमचे मणी तुटत नाहीत. हे पहा, शेवटी आपण इथे गाठ बांधून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता आपले कॉर्नर अगदी व्यवस्थित आलेले आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे चौकोनी गळ्याचा आकार करताना कॉर्नर घ्या, म्हणजे तुमचाही आकार व्यवस्थित येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.